नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण निंबळक नाका येथे पल्लवी गायकवाड यांच्या गोठ्यावरती आलेलो आहे. पशुपालक बंधूंनो, अ, स्त्री सर्व काही करू शकते. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की स्त्रीकडे एक बारकावा असतो आणि स्त्री प्रत्येक गोष्ट बारकाव्याने करत असते आणि चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न करत असते. आज आपल्याला माहिती आहे की स्त्रिया पार चंद्रापर्यंत पोहोचलेल्या आहेत. सर्व क्षेत्रात स्त्रिया अग्रेसर आहेत. खरं तर पशुपालनातही आज काही अशा स्त्रिया आहेत की ज्या चांगल्या पद्धतीचं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करतायत, ज्या आज स्वतःचं कुटुंब चांगल्या पद्धतीनं चालवतायत, स्वतःचा घर प्रपंच चांगल्या पद्धतीनं चालवतायत. आज जर विचार करायला गेलं तर बऱ्याच जणांना वाटतं की पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय म्हणजे शेणाचा व्यवसाय आहे, परंतु याच स्त्रिया आज या पशुपालनामध्ये उतरून चांगल्या पद्धतीनं स्वतःचं आयुष्य घडवत आहेत आणि चांगल्या पद्धतीचं करिअर सुद्धा करत आहेत. आज त्या शास्त्रशुद्ध पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करत आहेत. आज ते त्यांच्या गोठ्यामध्ये उत्तम पद्धतीनं त्यांच्यावरती आहाराचं व्यवस्थापन करतायत, त्याचबरोबर ब्रीडिंग सारख्या गोष्टी त्यांच्या गोठ्यामध्ये करतायत, त्याचबरोबर उत्तम पद्धतीनं आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा वापर करून त्यांच्या गोठ्यामध्ये फायदा कशा पद्धतीने येईल या गोष्टींकडे लक्ष देत आहेत. चांगल्या चांगल्या नोंदी ठेवतायत, त्यांच्या गोठ्यामध्ये कधी सिमेंट भरलं, काय अ, खर्च झाला किंवा कुठे लॉस झाला, कुठे फायदा झाला, या गोष्टींच्या सगळ्या इत्थंभूत गोष्टी त्या त्यांच्या नोंदी वही नोंदवहीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतायत आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करण्याचा प्रयत्न करतायत. तर आज आपण अशाच एका स्त्रीला भेटणार आहोत की जिने स्वतःच्या हिमतीवरती आणि स्वतःच्या अ, कर्तृत्वावरती आज पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय एका नवीन उंचीवरती नेऊन ठेवलेला आहे. अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं ब्रीडिंग करून गोठ्यामध्ये चांगल्या चांगल्या अधिक दुग्ध क्षमतेच्या आणि कमी आजारांना बळी पडणाऱ्या गायी निर्माण केलेल्या आहेत. आज त्या त्यांच्या लहान मुलांना तर सांभाळतायत, त्याचबरोबर त्यांच्या पतीच्याही पाठीमागे त्या खंबीरपणे उभे राहिलेल्या आहेत आणि स्वतःचं कुटुंब चालवत चालवत आज चांगला प चांगला दुग्ध व्यवसाय आणि पशुपालन करतायत. आज आपण त्यांच्याशी पशुपालन आणि दुग्ध व्यवसायामध्ये काय काय गोष्टी आहेत आणि कशा पद्धतीनं त्यांनी त्या गोष्टी केल्या या गोष्टींविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत. चला तर मग. नमस्कार ताई, अ, आपल्या प्रेक्षकांना तुमची एक छोटीशी ओळख करून द्या.
नमस्कार, माझे नाव पल्लवी दीपक गायकवाड, राहणार निंबळक नाका, तालुका फलटण.
बरं ताई, अ, आता आपण चर्चेला सुरुवात करूयात. तर माझा पहिला प्रश्न तुमच्यासाठी असा असेल की अ, तुमची आधीची पार्श्वभूमी काय होती, म्हणजे तुम्ही काय करत होता, शेती व्यवसाय करत होता की अजून दुसरा काय व्यवसाय करत होता, याविषयी आम्हाला ऐकायचंय.
अगोदर आम्ही गायींच्या आधी दोन गायी होत्या आणि शेतीमध्ये माळवं जास्त करून करायचो. अं, पिकामध्ये वांगी असं घेत होतो, पण त्यात आम्हाला खूप त्रास व्हायचा, मग आम्ही गायींकडे वळालो.
बरं बरं मग गायींचा व्यवसाय अ, करायचं कसं ठरवलं आणि किती साली ठरवलं तुम्ही?
अं, गायींचं करायचं म्हणजे सोळा साली क केलं, पण सोळा आणि सतरा दोन वर्ष आम्ही बांधून होती आमची गाई. अं, नंतर हळूहळू आम्हाला गोविंद डेअरीच्या किंवा असं बाहेर गेल्यानंतर कळालं की मुक्त संचार बी चालू आहेत असं. मग त्या प्रकारे आम्ही पाहून बघितलं, जाऊन बघितलं एक दोन गोटे. मग नंतर घरी येऊन आम्ही असंच कळकांमध्ये केला छोटा गोटा, तर त्यातच त्या दोन गायी सोडल्या. आणि नंतर मग आम्ही त्या राहायला लागल्या म्हणून आणि तीन कालवड अशीच बाहेरून घेतली. मग अशा मिळून आमच्या पाच झाल्या.
आणि मग दोन हजार एकोणीस साली आम्ही अ, मोठा केला मुक्त संचार.
बर.
आणि नंतर परत एकवीस साली आणि की त्यात म्हणजे बदल करून आणि मोठा केला. मग नंतर आत्ता सध्या आमच्या वीस आहे टोटल. तर अकरा गायींसाठी आम्ही दूध दुधासाठी सेपरेट केला गोठा आणि कालवडींसाठी सेपरेट केला.
बर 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 म्हणजे एकंदरीत तुमचा दोन हजार सोळा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा हा प्रवास आहे आणि आता वीस गायी तुमच्या गोठ्यामध्ये आहेत. दोन गायींपासून तुम्ही सुरुवात केली. मग आता एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की आणि एक सगळ्यात महत्त्वाचा विषय येतो की तुम्ही अ, वेगवेगळ्या गोठ्यांना भेट दिली, वेगवेगळे गोठे पाहिले आणि त्यानुसार तुम्ही ब- तुमच्या गोठ्यामध्ये काय बदल करायचा आणि गोठा टाकायचा आहे किंवा मुक्तसंचार गोठा करायचा आहे हे तुम्ही ठरवलं. परंतु अ, कोणतीही गोष्ट करत असताना पहिल्यांदा अडचणींचा सामना करावा लागतो प्रत्येक अ, शेतकऱ्याला किंवा पशुपालकांना, मग तो काहीही असेल, म्हणजे अ, आर्थिक असेल किंवा कोणत्याही गोष्टींचा असेल. तर असे काय अडचणी येत होत्या का तुम्हाला पहिल्यांदा मुक्तसंचार गोठा टाकण्याच्या आधी?
अ, पहिल्यांदा अडचण म्हणजे कसं, घरची म्हणायची नको मारामारी करतात गायी, पण आम्ही म्हटलं बघू तरी, करून तरी पाहून असता. अडचणी तर खूपच येतात, पण त्यातनं आपल्याला पुढं जाण्या जायासाठी काहीतरी केलं बी पाहिजे.
केलं पाहिजे, बरोबर.
किंवा असं म्हणजे एक गाय दोन गायी सांभाळायला एवढं काय नव्हतं शेतीला, म्हणजे शेती थोडीच असल्यामुळे, पण अ, तरी आम्ही त्यातनं पुढं जायचा प्रयत्न केला. पण मुक्त संचार गोठा हे आत्ता सध्या आहे, ह्यात तर आम्हाला खूप सुख आहे त्याच्यामध्ये.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही अं, म्हणजे बऱ्याच गोष्टींचा लोकांना मा- माहिती नसतं की मुक्तसंचार गोठा नक्की काय आहे आणि गायी मारतात वगैरे, त्यामुळे थोडे लोक त्याला अं, विरोध करत असतात. परंतु तो विरोध तुम्ही जुगारून पुढे अं, मुक्तसंचार गोठा केला आणि तो चांगल्या पद्धतीनं चालवलाही. तर ताई, मला प्रश्न विचारायचा आहे की मुक्तसंचार गोठा तुम्ही केला, पण तुम्ही का केला? त्याच्या मागे काहीतरी कारण असतील ना, की तुम्ही काय बघितलं नेमकं तिथं जाऊन काय बघितलं आणि मुक्तसंचार गोठ्यामध्ये काय बघितलं?
म्हणजे कसं, बांधून ज्या गायी होत्या का नाही, त्यांचं शेण उचलणं म्हणा, पाणी पाजणं किंवा सोडून इकडून तिकडं नेणं, ही आम्हाला म्हणजे त्रासच होता. कारण सकाळी बी करायचं, संध्याकाळी पण करायचं. आम्ही असंच मुक्त संचार पाहिलं, मग तिथं गेल्यावरती पाहिलं की झाडाखाली गायी बसलेल्या, रवत करत शांतता किंवा अशा मोकळं त्यांच्या मनाने म्हणजे पाणी पिणं ही, मग ते आम्हाला बरं वाटलं, म्हणून मग आम्ही त्याच्याकडे वळालो.
बरोबर. म्हणजे एकंदरीत अ, गायीही मुक्त होत्या त्यावेळेस आणि तो माणूसही मुक्त होता, हे बघितलं तुम्ही आणि तुम्ही सुरुवात केली. मग एकंदरीत आता तुमच्या आयुष्यामध्ये काय फरक पडलाय मुक्त संचार गोठ्यामुळे?
अ, आत्ता म्हणजे कसं, मुक्त संचार गोठा पहिल्या दोनच गायी होत्या, पण त्यांनाच अ, करायचं म्हणजे इतका वैताग यायचा की असं वाटायचं नकोय आपल्याला गायी म्हणून. पण आता आम्ही वीस सांभाळतोय, पण असं आम्हाला कधीच वाटत नाही की इतक्या गायी सांभाळून पण म्हणजे त्रास कमी आहे. शेण उचलणं नाही किंवा पाणी पाजणं नाही किंवा रवत एकदम शांतता करतात, खायला वसवस नाही, जेवढं एक टाइम टाकल तेवढ्याच वरडत नाहीत, काय नाहीत. त्याच्यामुळे आम्हाला त्रास खूप कमी झालाय.
बरोबर. म्हणजे एकंदरीत अ, पूर्वीचा जो बंदिस्त गोठा होता त्याच्यामध्ये जो माणूस बांधलेला होता आणि तोच माणूस आता मुक्त संचार गोठ्यामुळे मोकळा झाला आणि गायीही मोकळ्या झाल्या, त्यामुळे तुम्हाला त्याचा अ, फार अ, फायदा होतोय. अ, तर ताई, आता आपण बऱ्याच गोष्टींविषयी तुमच्या बोललो की मुक्त संचार गोठा कसा टाकला, सुरुवात कशी झाली. आपण आता थोडंसं पशुपालनाकडे वळूयात. तुम्ही पशुपालन कशा पद्धतीनं करता आणि पशुपालनामध्ये नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करता हे आम्हाला ऐकायला आवडणार आहे. तर अ, माझा त्या सुरुवातीतला प्रश्न असा आहे की तुम्ही आता तुमच्या गोठ्यामध्ये किती गायी आहेत आणि त्या गायी तुम्ही अ, तयार करण्यासाठी, चांगल्या गायी तयार करण्यासाठी कोणत्या गोष्टी केल्या हे आम्हाला ऐकायचंय.
अं, आमच्या गोट्यामध्ये आता वीस आहेत आणि दुधावाले अकरा गाय आहेत. तर आम्ही अगोदर एम्ब्रिओचं पाहिलं, एम्ब्रिओ करून बघितलं, परत शॉर्ट सिमेंट भरलं गायींना, त्याच्यापासून कालवडी झाल्या आमच्या गोट्यात. त्या गो गायींना म्हणजे अं, दूध अं, जास्त असल्यामुळे त्या गायींना खाद्य पण भरपूर लागतं, पण अं, त्याचं संगोपन पण आपण तसंच केलं पाहिजे. किंवा म्हणजे गोट्यामध्ये अं, नवीन पद्धती करण्यासाठी किंवा घरगुती उपाय, आयुर् आयुर्वेदिक पद्धती आम्ही बनवतो.
हम्म.
किंवा असं गाईला काय चावलं ही घासण्यासाठी असं एक खांबाला कात्या गुंडळून त्या प्रकारे आपलं अं, थोड्या खर्चात किंवा थो कमी खर्चामध्ये काहीतरी आम्ही असं बनवलंय.
हम्म. हा हा हा. म्हणजे कमी खर्चामध्ये करता. बनव, बरोबर बरोबर.
हा.
म्हणजे एकंदरीत तुम्ही कमी खर्चामध्ये गायी अ, सांभाळण्याचा प्रयत्न करता आणि तुम्ही सांगितलं की सॉर्टेड सिमेंट्स वापरल्या किंवा एम्ब्रिओ ट्रान्सफर केला आणि त्यापासून आता तुमच्या गोठ्यामध्ये चांगल्या गायी तयार झालेल्या आहेत. एकंदरीत तुमच्या गायींचं दूध किती आहे, दिवसाचं दूध किती आहे?
आता सध्या आमच्या गाई सातच आहेत अं, वेलेल्या, त्यांचं आता शंभर लिटर आहे या दूध.
बरं बरं. म्हणजे शंभर लिटर दूध तुमचं आता अ, चालू आहे. तर अ, आता माझा प्रश्न म्हणजे तुम्हाला विचारायचा होता की तुम्ही अ, त्याविषयी बोलला की ब्रीडिंगचा जो विषय आहे की म्हणजे एम्ब्रिओ ट्रान्सफर केलं किंवा शॉर्टेड सिमेंट्स वापरले आणि गायी तयार केल्या. तर आता एवढ्या सगळ्या गायी तुमच्या गोठ्यामध्ये आहेत, म्हणजे ज्या सात गायी आहेत त्या दूध देणाऱ्या आहेत आणि बाकीची जी काही वासर असतील, कालवड असतील, तर त्यांच्यासाठी एकंदरीत चाऱ्याचं नियोजन कसं असतं तुमचं? तुमच्याकडे शेत शेती किती आहे आणि तुम्ही शेतीमध्ये चारा पिकं कोणकोणती लागवड केली आहे हे आम्हाला ऐकायचंय.
आता शेती आम्हाला दीडच एकर आहे या.
हम्म.
पण अं, त्यातून आम्ही त्या गायींसाठी काय करतो, मुरघास भरून ठेवतो, एकदम सहा महिने पुरल असा वाळला चारा घावल असा आणून भरूनच ठेवतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे खायची आम्हाला टंचाई नाही कधी भासत, कारण की आम्ही अ, थोडा कमी अ, र- म्हणजे थोडासा राहिला की आधीच त्याचं व्यवस्थापन करतो, घेऊन भरून ठेवणं म्हणा किंवा नंतर त्यांना पळायला असं लागू नाही की आपल्याला खायासाठी, त्याच्यासाठी आधीच आमची तयारी असते खायाची.
हम्म. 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 बरं बरं. मग एकंदरीत आता तुमच्या शेतामध्ये कोणकोणती पिकं आहेत, म्हणजे चारा पिकं कोणकोणती आहेत?
आता मका आणि नेपियर आणि मेथी घास अशी तीन पिके आहेत आमच्याकडे.
बरं. बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही वर्षभर पुरेल असा चारा करता, म्हणजे नेपियर असेल, मका असेल किंवा मुरघास असेल किंवा तुमच्या अं, तुम्ही लावलेला मेथी घास असेल, तर एकंदरीत हे तुम्ही चाऱ्याचं व्यवस्थापन करता. अजून काय ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या जनावरांना देता का?
अ, कधी म्हणजे असं गरज पडली तर बाहेरून घेतो, नाहीतर शक्यतो गरज पडतच नाही, कारण की आम्ही म- मुरघास अ, जास्त प्रमाणात भरून ठेवतो आणि वाळला चारा आणि ती वाला मिक्स करून आम्हाला वर्षभरासाठी अ, खूप होतो.
हम्म. बरं बरं बरं. मग वाळल्या चाऱ्यासाठी काय करता?
वाळल्या सारी चाऱ्यासाठी गव्हाचं काड, हरभऱ्याचं काड किंवा तुरीचं काड, अ, बाजरी वाळली, अ, मका मोडून अशी कोणी म्हणजे अ, शेतकरी पेटवून देतात, मग ते आपण घेऊन यायचं, त्याची कुटी करून बॅगमध्ये भरून ठेवायची.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही वाळलेल्या चाऱ्यावरती प्रक्रिया करून तो वर्षभर पुरेल एवढा वाळलेला चारा अ, हे करता आणि समप्रमाणात देता, म्हणजे हिरवा चारा अ, न- जेवढा पाहिजे तेवढाच, वाळलेला चारा जेवढा पाहिजे तेवढाच, आणि एकंदरीत तुम्ही चाऱ्याचं नियोजन करता. फार छान अ, म्हणजे तुम्ही चाऱ्याचं नियोजन करताय. मग एकंदरीत हे चाऱ्याचं नियोजन केल्यापासून तुमच्या गायींमध्ये काय फरक जाणवतो का, किंवा तुमच्या अ, जे काही अ, तुमच्या आर्थिक गोष्टी असतात, म्हणजे आर्थिक बजेट असतं तुमच्या गोठ्याचं, तर ते कसं असतं?
कारण की वाळल्या चाऱ्यामुळं गायी पाणी पितात आणि पाणी पिल्यामुळे तब्येत एकदम चांगली राहते आणि अ,
हम्म. चांगली राहते. असं असं आजारांना कमी बळी पडतात. हा,
आजारांना बळी कमी पडतात आणि म्हणजे कसं डॉक्टरांची गरजच पडत नाही, फक्त सिमेंट भरण्यापुरतं डॉक्टर आमच्या गोट्यावरती असतात.
गरज पडत. बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत चांगलं चाऱ्याचं नियोजन केलं तर गायी चांगल्या राहतात आणि त्यामुळे आपलं आर्थिक बजेट कोलमडत नाही, एकदम व्यवस्थित राहतं, असं तुमचं म्हणणं आहे. अं, तर आई, आत्ता तुम्ही आम्हाला अं, तुमच्या गोठ्यातल्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या, तुम्ही ब्रीडिंग कसं करता किंवा चाऱ्याचं व्यवस्थापन कसं करता या सगळ्या गोष्टींविषयी आम्हाला सांगितलं. तुम्ही एकंदरीत तुमच्या शेतीमध्ये कोणती चारा पिकं लावली आहेत या गोष्टींविषयी सांगितलं. तर आता एक महत्त्वाचा विषय असतो की आपल्या गोठ्यामध्ये आरोग्याचं व्यवस्थापन करणं, कारण आरोग्याचं व्यवस्थापन हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. त्याचमुळे आपल्या गोठ्यामधलं आर्थिक बजेट असतं ते स्ट्रॉंग होत असतं किंवा वीक होत असतं. तर मला त्याविषयी विचारायचं आहे की तुमच्या गोठ्यामध्ये तुम्ही आरोग्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता?
हा, आम्ही गोट्यामध्ये गायी स्वच्छ ठेवतो, अ, मिशन स्वच्छ असती, डिपकप वापरतो आणि लसीकरण ही वेळेची वेळ करून घेतो.
हम्म. हम्म.
अ, जंताचा डोस म्हणा, परत एक लस कुठली आली तरी लस अ, टोचून करून घेतल्यामुळे कसं नव्वद टक्के शक्यतो आजारी गायी पडतच नाहीत.
बरं. आजारी पडतच नाही.
आणि त्यांना खाद्य म्हणजे टी एम आर आम्ही वापरतो दूधवाल्या गायींसाठी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि गोटा स्वच्छ करणे, वेळेची वेळ शेण बाहेर काढणे किंवा कुंड्या रोजची रोज स्वच्छ करून अ, खाया त्यातमध्ये टाकतो आम्ही.
एकंदरीत
आणि पाण्याच्या कुंड्या रोजची रोज खूप म्हणजे पाणी सोडून द्यायचं आणि चांगल्या स्वच्छ करून अ, नवीन पाणी भरायचं. दोन्ही टाइम पाणी सोडून देऊन दुसरं भरतो आम्ही.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही गोठ्याची स्वच्छता व्यवस्थित ठेवता, गायींना टी एम आर म्हणजे ज्या दुधातल्या गायी त्यांच्यासाठी टी एम आर वापरता, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही अ, लसीकरण वेळेवरती करता आणि जंताचे डोस वेळेवरती देता. म्हणून म्हणजे तुम्ही एक छानसं वाक्य बोलला की आमच्या गोठ्यात शक्यतो गायी आजारीच पडत नाहीत. अ, अशा पद्धतीनं तुम्ही आरोग्याचं नियोजन करता. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये आरोग्याचं नियोजन ठेवताय. अ, तर ताई, आत्ता मला तुम्हाला एक पुढचा प्रश्न विचारायचा आहे की अ, त्याच रिलेटेड प्रश्न आहे की आरोग्याच्या व्यवस्थापनाबरोबरच, तर तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा वापर करता का आणि त्यापासून तुम्हाला काय फायदा होतोय आणि कोणकोणत्या आजारांवरती करता म्हणजे गायींच्या?
हा सर, खूपच छान प्रश्न विचारला तुम्ही हा. कारण की आयुर्वेदिक पद्धती म्हणजे मी अ, अशा भरपूर करते, कारण की मस्टाडीच असो किंवा चामखीळ किंवा काशेवरची सूज अशा.
हम्म, हम्म,
आणि आम्ही तसं घरी लावलंय पण कोरफड, कढीपत्ता किंवा लागणाऱ्या वस्तू आम्हाला जे ज्या पाहिजेत, हाडजोड असं किंवा तुळस तुळस हे आपल्या तर शेजारी असतंच दा- रानात किंवा घरा शेजारी, शेवगा असं काय काय आम्ही लावून त्याचं हे केलंय.
हम्म, हम्म.
जी पाहिजे ते आपल्याला ज्यावेळेस उपयोगी लागल ते अ, म्हणजे आणाय बाहेर जायला लागत नाही, कारण की आपण जे पाहिजे ते लावतो.
वापर.
कोरफड ही आपल्याला काशेवरती सूज म्हणा किंवा मस्टाडीत झाला लागते, त्यामुळे ही आपण लावली पण पाहिजे आणि अस असावी अशी असावी पण आपल्यापाशी.
हम्म, हम्म. असावी. हम्म, हम्म, हम्म. तर अशा पद्धतीनं म्हणजे तुम्ही अ, आरोग्याचं व्यवस्थापन तुमच्या गोठ्यामध्ये करता, म्हणजे आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा वापर करता.
अं, हा.
म्हणजे तुम्ही बऱ्याच गोष्टींविषयी सांगितलं की मस्टायटिस असेल किंवा कासेवरील सूज असेल, त्याला आपण अल्फा म्हणतो. त्याचबरोबर अजून दुसरे काही आजार असतील, काही जखम झाली असेल तर त्यावरती तुम्ही आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा वापर करता. खरंच खूप छान पद्धतीनं तुम्ही आयुर्वेदिक उपचार पद्धतींचा वापर करताय. तर आता ह्याच्या पुढचा अजून एक मला प्रश्न विचारायचा आहे की तुमच्या गोठ्यामध्ये काही नोंदी वगैरे तुम्ही ठेवता का आणि त्याचा काय उपयोग होतो तुम्हाला?
अ, म्हणजे नोंदींचा उपयोग होतो, कारण की आपली गाईला कुठलं सिमेंट भरलंय हे लिहून ठेवल्यानंतर आपल्याला पण नंतर समजतं, किंवा तिची तारीख, वे वेल्यानंतर तिला झालेलं कालवड असो किंवा ह्या त्याची आपल्याला माहिती कळती, किंवा ती दूध किती लिटर देणार आहे किंवा सांभाळायचं की नाही सांभाळायचं हे पण आपल्याला, त्यासाठी आम्ही नोंदी प्रत्येक गायीची नोंद अ, लिहून ठेवतो वहीमध्ये.
बरं बरं बरं. म्हणजे एकंदरीत तुम्ही अ, गायींच्या सिमेन कधी भरलेले आहेत, कशी गा- गाय कु- कोणती आहे, काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही वहीमध्ये लिहून ठेवता आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो. तर ताई, आता बऱ्यापैकी आपण चर्चा तुमच्या पशुपालनावरती केली, तुम्ही गोठ्यामध्ये काय काय करता या सगळ्या गोष्टी आपण अ, बघितलेल्या आहेत. तर आता मला एक तुमच्यासाठी अ, एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे की आज अ, बरीच लोक आहेत की ज्यांना पशुपालनामध्ये काही माहिती नसतं किंवा येण्याचा प्रयत्न करत असतात परंतु कुठेतरी फसतात. तर अ, ज्या काही अशा महिला आहेत की ज्यांना या व्यवसायामध्ये यायचंय आणि कुठेतरी चांगलं काहीतरी करायचंय आणि स्वतःचा जो घर घरपरपंच आहे तो चालवायचा आहे, त्यांच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल की आज तुम्ही स्वतःच्या सामर्थ्यावरती एक चांगल्या पद्धतीने व्यवसाय सांभाळताय, आज तुम्ही तुमच्या अं, मिस्टरांनाही मदत करताय, त्याच्या पाठ त्यांच्या पाठीमागे उभा राहताय आणि चांगल्या पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करताय, तर इतर महिलांना तुम्ही काय सांगाल या पशुपालनामध्ये येण्यासाठी?
कारण की महिलांचं कसं स्वच्छता महिलाच करू शकतात किंवा अ, कसं बचत म्हणा किंवा घरगुती उपाय हे आपण अ, त्यांना म्हणजे मदत केली नंतर त्यांना आपल्यालाच म्हणजे त्यातनं फायदा होणार आहे. आणि अ, आपल्यासाठी
हा हा, म्हणजे त्याचं म्हणजे ही होणार आहे, एक चांगलं वाटणार आहे की बाबा
चांगलं वाटणार आहे. कारण की कसं शेतीसाठी अ, एक जोडधंदा म्हणून गायींचा, पण आता कसं झालंय की शेती अ, असूनही गायी नसल असं नाही ना चालत.
नाही ना, होय, बरोबर आहे. म्हणजे मुख्य व्यवसाय म्हणून बघितलं जातं.
मुख्य व्यवसाय म्हणून बघितला जातोय. तर मग अ, आपण महिलांनी अ, किंवा महिला त्यात उतरल्यानंतर महिला स्वच्छता ठेवू शकतात.
हम्म. हम्म, हम्म,
हे, अ, मिशन म्हणा, ही आपण गायी स्वच्छ ठेवतो, हे महिलांनी केलं पाहिजे किंवा ह्यात उतरलं पाहिजे.
हम्म, हम्म. बरोबर आहे. म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की महिलांकडे बारकावा फार छान असतो आणि त्या चांगल्या पद्धतीनं पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय सांभाळू शकतात. जसं घर सांभाळतात तसंच अ, गोठाही सांभाळू शकतात. म्हणून त्यांनी आलं पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने व्यवसाय केला पाहिजे. खरंच ताई, अ, खूप छान पद्धतीनं तुम्ही आम्हाला आम- आम्ही विचारलेल्या प्रश्नांवरती उत्तर दिली. तुमच्या पशुपालनामधला एक्सपिरियन्स तुम्ही आम्हाला सांगितला. दोन हजार सोळा पासून सुरू झालेला तुमचा प्रवास दोन हजार चोवीसच्या अखेरपर्यंत अ, चा सांगितला तुम्ही की कशा पद्धतीनं आम्ही अ, व्यवसाय सुरू केला, काय गोष्टी होत्या, शेतीमध्ये परवडत नव्हतं किंवा तुम्ही अ, जो माळव्याचा धंदा म्हणजे भाजीपाल्याचा धंदा करत होता तो अ, व्यवस्थित चालत नव्हता म्हणून पशुपालनाकडे वळाला आणि चांगल्या पद्धतीचा आज पशुपालनामध्ये तुम्ही यश संपन्न केलेलं आहे. कारण यामध्ये तुम्ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये ब्रीडिंग असेल किंवा चाऱ्याचं व्यवस्थापन असेल किंवा आरोग्याचं व्यवस्थापन असेल, अशा गोष्टी फार छान पद्धतीने केलेल्या आहेत. अ, खरंच ताई धन्यवाद, तुम्ही आम्हाला चांगल्या चांगल्या अ, अ, प्रश्नांना उत्तर दिलीत. तर अ, पाहिलं तर पशुपालक बंधूंनो, आपणही अ, चांगल्या पद्धतीनं आपल्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीनं लक्ष देता येईल आणि आपला पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय चांगला कशा पद्धतीनं करता येईल या गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आज जर आपण अ, फक्त जोड व्यवसाय म्हणून या गोष्टींकडे बघितलं तर अ, चालणार नाही. जर आपण हा व्यवसाय मुख्य व्यवसाय म्हणून केला आणि चांगल्या पद्धतीनं मन लावून केला तर निश्चित पद्धतीनं आपल्याला यामध्ये परवडू शकतं आणि आपण चांगल्या पद्धतीचा पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय करू शकतो. तर पशुपालक बंधूंनो, वेळ झाली आता इथेच थांबण्याची. मी रोहित आपली इथेच रजा घेतो. भेटूया पुढच्या चला जाऊ मुक्त संचार गोठ्याच्या भेटीला या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत तुर्तास धन्यवाद.